आमच्या आई बहिणीला हाणता त्या टायमाला तुम्ही हसता, दातडं काढिता गृहमंत्री असून.
बोला पाटील साहेब.
काय
आता तुम्ही SIT चौकशीची मागणी केली होती, ती अध्यक्षांनी पूर्ण केलेली आहे, त्यावरची काय प्रतिक्रिया? आता तुमच्या सगळ्या आंदोलनाची SIT चौकशी होणार.
चांगलं आहे ना, ज्याला भिवू नाही त्याने कशाला भ्यायला पाहिजे, बिनधास्त करा. आणि तुमचीही होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या, कोणी कोणी काय काय षडयंत्र रचले तुमचीही होऊ द्या, अर्धवट करू नका. आणि मराठा बांधवांना सांगतो मी, हे मी आधीच सांगितलेलं आहे. कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी, तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले, हेही मी आधीच सांगितलेलं आहे मराठा समाजाला. त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं आहे. त्यापेक्षा सरळ सांगितलं, तू इकडं काय षडयंत्र करतो, मीच तो आहे घरी येतो, चल, हे सांगितलेलं आहे मी. कारण हे मला गुंतविणारच होते, कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी. मग स्वतःच्या लेकरासाठी मराठी विरोधात नाही जायचं, तो यासाठी का तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना 15-20 वर्षे आणि मागचे बी 50 वर्षे म्हणजे 70 वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच. एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता, म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले, म्हणून ही सगळी टोळी एक झाली. हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने, कोणी नाही मराठा समाज तुझ्या बाजूने, हा ते नेतेत. आणि मराठा बांधवांनो, हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला गुंतविणार आहे, ते मी आधी सांगितलं. मी भेटच नाही तर लोक दवाखान्यात जाते चौकशा करायला लागल्यावर, मला चौकशीला बोललो मी असं सलांसहित जायला तयार आहे, पण मराठ्यासाठी एक इंच भेटून तू किती डाव रचव रे, हा किती रचव, तू काय SIT रचायचं, तुला काय करायचं तर कर. मी ह्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही. तुम्ही न टिकणार आहे आता चुकीच्या मागण्या करतो. आमच्या आई बहिणीला हाणता त्या टायमाला तुम्ही हसता, दातडं काढिता गृहमंत्री असून. आज किती वाईट वाटायला लागलं आता स्वतःवर आल्यावर. मी माझ्या जातीकडून बोललो, माझ्या माता माऊलीला मारलं तिकडून बोललो. हा.
दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती, आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या. पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाहीये, माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल. खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.